सतीशजी, Gen Z हा शब्द सगळ्यांसाठी तसा आता नवखा राहिलेला नसला तरी देखील पुढच्या राजकीय हितसंबंधांमध्ये जेनझींची भूमिका किती महत्वाची असेल? यापूर्वी जेनझींनी ज्या ज्या ठिकाणी उठाव केलेला आहे त्या देशांची परिस्थिती तुम्ही, मी, अवघ्या महाराष्ट्रानं आणि देशभरातल्या नागरिकांनी पाहिलेली आहे. मात्र पुढच्या काळातल्या निवडणुकांच्या दृष्टीनं राहुल गांधी यांनी केलेला त्याचा उच्चार आणि तसाच उच्चार जो आहे तो उद्धव ठाकरेंनी देखील केलेला आहे. जेनझींची भीती राजकीय पक्षांना का, पुढचा हा मुद्दा का हायलाईट ठरू शकतो?
नक्कीच विशालजी, आपण जसं जाणतो की Gen Z म्हणजे साधारणतः 1996 नंतर ज्यांचा जन्म झाला, म्हणजे राजकीय दृष्ट्या जर आपण पाहिलं तर आज घडीला 18 ते 27 वर्ष वयोगटातले हे जे मुलं आहेत जे राजकीय दृष्ट्या ऍक्टिव्ह भूमिका त्या ठिकाणी बजावू शकतात, तो म्हणजे Gen Z. मग आता आताच तुम्ही जो रिपोर्ट त्या ठिकाणी सांगितला आणि राहुल गांधींनी H Filesच्या माध्यमातून जे वेगवेगळे आरोप केले आणि मागच्याही काही काळापासून ज्या प्रकारचे ते आरोप करतायत, वोट चोरीशी त्या ठिकाणी त्यांचा आरोप आहे. आणि मुख्यतः आपली चर्चा जी जेनझीशी संबंधित आहे की Gen Z जे आहे त्या जेनझीनं आता त्यांचं भविष्य जर बेचिराख व्हायचं नसेल तर त्यांना ऍक्टिव्ह होणं आवश्यक आहे आणि सत्य आणि अहिंसेच्या माध्यमातून एक प्रकारे रिस्टोरिंग डेमोक्रेसीमध्ये त्यांची महत्वाची भूमिका असावी. आता हे स्टेटमेंट जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर माझ्या मते इथे कुठेही नेपाळ, बांगलादेश किंवा श्रीलंका याचा त्या ठिकाणी उल्लेख त्यांनी केला नाही, पण अप्रत्यक्षरित्या आपल्याला जर चर्चा करायची असेल तर तो भाग आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घेता येईल. सर्वात पहिल्यांदा थोडंसं राजकीय दृष्ट्या याला जे आहे मी टच करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या मते जे बीजेपी म्हणतंय किंवा माझ्या मते जे राहुल गांधी म्हणतंय, सत्य जे आहे याच्यामध्ये कुठेतरी त्या ठिकाणी राहुल गांधी अशा प्रकारचं स्टेटमेंट त्या ठिकाणी काय करतायत, एक गोष्ट माझ्या मते त्यांच्यासाठी राजकीय अपरिहार्यता आहे आणि योग्य टायमिंग साधण्याचा ते प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. आतापर्यंतच्या त्यांच्या नेतृत्वामधल्या ज्या निवडणुका त्या ठिकाणी झाल्या, साधारणतः 85% निवडणुका त्यांच्या नेतृत्वामधल्या हे काँग्रेस पार्टी त्या ठिकाणी हारलेली आहे. आणि मग आज घडीला नरेंद्र मोदी सारखं करिस्मॅटिक लीडरशिप असणाऱ्या नेतृत्वाला जर हरवायचं असेल तर त्या ठिकाणी आता त्यांना काँग्रेस पार्टीचा बेस वाढवणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि भारतासारखा देश ज्यामध्ये 15 ते 65 वर्ष वयोगटातली साधारणतः 65% जनता आहे, ज्याचं मीडियन एज 29 वर्ष त्या ठिकाणी आहे, तर यावर त्यांना फोकस करणं आवश्यकच आहे. आणि म्हणून कुठेतरी जे आहे युवकांवर त्यांचा जास्तीत जास्त त्या ठिकाणी भिजतंय. दुसरी गोष्ट टायमिंग, जसं मी सांगितलं टायमिंगचे दोन महत्वाचे आस्पेक्ट. एक आस्पेक्ट आंतरराष्ट्रीय आस्पेक्ट 2022 पासून आतापर्यंत जसं श्रीलंकेमध्ये झालं, बांगलादेशमध्ये झालं, नेपाळमध्ये झालं, ज्यामध्ये Gen Zची अत्यंत महत्वाची भूमिका होती आणि जे एस्टॅब्लिश्ड तिथले प्लेयर्स होते त्या एस्टॅब्लिश्ड प्लेयर्सला उद्ध्वस्त करण्यामध्ये ही Gen Z महत्वाची भूमिका बजावत होती. म्हणून भारतामध्ये सुद्धा एस्टॅब्लिश्ड अशा प्रकारच्या सत्तेला हटवायचं असेल तर या Gen Zची महत्वाची भूमिका असू शकते. अशा प्रकारे जे आहे राहुल गांधी प्रोजेक्ट करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. पण दुसरं महत्वाचं कारण म्हणजे आता ऑलरेडी इतक्या निवडणुका राहुल गांधी त्या ठिकाणी हरलेले आहेत आणि आता भविष्यामधल्या सुद्धा विधानसभा निवडणुकांमध्ये इमिजिएटली जर आपण बिहार निवडणुकांची त्या ठिकाणी चर्चा करणार असू तर ओव्हरऑल अशा प्रकारचं पिक्चर क्रिएट होतंय की काँग्रेसला एक म्हणजे सिंगल डिजिटमध्ये त्या ठिकाणी सीट्स त्या ठिकाणी मिळतील की काय. मग त्याच्यासाठी अगोदरच डिफेन्स स्टान्समध्ये जाण्यासाठी अशा प्रकारची भूमिका सुद्धा ते त्या ठिकाणी घेऊ शकतात.
नक्की.
ही झाली एक प्रकारे काँग्रेसची बाजू. पण बीजेपीनं वेळोवेळी ज्या प्रकारे राहुल गांधी, कारण आपल्याला लक्षात घ्यायला हवं ते एलओपी आहेत, लीडर ऑफ अपोजिशन पार्टी आहेत, नेता प्रतिपक्ष वेळोवेळी जर काही प्रूफच्या आधारावर असे आरोप करत असतील तर त्याला सिरियसली घेणं आणि त्याच्याशी संबंधित एक्सप्लेनेशन देणं हे सरकारचं त्याचबरोबर चीफ इलेक्शन कमिशनरचं काम आहे. पण आतापर्यंत सरकारची भूमिका माझ्या मते संदिग्ध त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि त्यांना अर्बन नक्षलाइट म्हणणं किंवा जे आहे एक प्रकारे त्यांची पप्पू म्हणून इमेज क्रिएट करण्याचा प्रयत्न करणं माझ्या मते जे आहे ते सरकारनं किंवा बीजेपी पार्टीनं सुद्धा योग्य केलेलं नाही.
बर.
म्हणून सत्य जे आहे याच्यामध्ये कुठेतरी आहे. आता या चर्चेमध्ये तुम्ही जसा आंतरराष्ट्रीय अँगल त्या ठिकाणी आणला, मला जर स्पष्ट, मी सुरुवातीला जसं सांगितलं, अजूनही मला वाटत नाही की राहुल गांधींनी जे आहे स्पष्टपणे कुठे नेपाळ, बांगलादेश किंवा श्रीलंकेचा रेफरन्स त्या ठिकाणी जोडला आणि त्या अनुषंगानं जेनझीची मुवमेंट ही भारतामध्ये व्हावी आणि त्याच्या माध्यमातून या एस्टॅब्लिश प्लेअरला उद्ध्वस्त करावं असं त्यांचं म्हणणं नसेल. कारण त्यांचं जर खरोखरच तसं म्हणणं असेल तर लक्षात घ्या, या तीनही देशांमध्ये गुड गव्हर्नन्सच्या विरुद्धचा हा लढा त्या ठिकाणी होता, करप्शनच्या विरुद्धचा लढा होता, डायनेस्टिक पॉलिटिक्स आपण ज्याला म्हणतो म्हणजे वंशवादाच्या अंतर्गत असणारं पॉलिटिक्स त्याच्या विरुद्धचा हा लढा होता आणि सर्वात महत्वाचं कुठल्या एका पार्टीच्या विरुद्ध नाही तर संपूर्ण राजकीय व्यवस्थेच्या विरुद्धचा हा लढा होता.
निश्चितच.
मग खरोखरच तसा लढा झाला तर सत्ताधारी पक्ष त्याचबरोबर विरोधी पक्ष यांना उलथवून काहीतरी नवीन व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण होण्याचा प्रयत्न करेल. पण भारत हा खूप मोठा देश आहे, या ठिकाणचे डेमोक्रेटिक इन्स्टिट्यूशन्स मजबूत आहेत. त्याचबरोबर आतापर्यंतचा इतिहास पाहता आपल्याकडे कधीही मिलिटरी कू म्हणजे एक प्रकारे जे आहे सत्ता पालट त्या ठिकाणी झाला नाही आणि बाकीच्याही सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे मला दूर दूरपर्यंत वाटत नाही. असंतोष आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे इश्यूज आहेत, पण भारतामध्ये अशा प्रकारची Gen Z मुवमेंट होऊन जसं बांगलादेश, नेपाळ आणि श्रीलंकेमध्ये झालं तसं भारतामध्ये होतील असं मला बिलकुल वाटत नाही.
नक्की सतीशजी, धन्यवाद आपण केलेल्या सविस्तर चर्चेसाठी. मात्र पुढचं